मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीची कुणाकुणाला प्रमाणपत्र निर्गमित केले ती यादी घ्यावी त्यांनी जे डाक्युमेंट सबमिट केले ते डॉक्युमेंट त्यांना मागावे आणि आजकाल माहितीच्या अधिकारामध्ये ते प्रत्येक कागदपत्र देणे अधिकाऱ्याला सक्तीचे असते आणि त्याच्यामध्ये जर त्यांना कुठे डाऊट वाटला तर ते वरच्या अधिकाऱ्याकडे किंवा त्या सक्षम प्राधिकरणाकडे तक्रार करू शकतात आणि जर ते खोटे आढळून आले तर प्रमाणपत्र घेणाऱ्या व्यक्तीसुद्धा सजेची तरतूद आहे आणि प्रमाणपत्र देणाऱ्या व्यक्तीसुद्धा सजेची तरतूद आहे दोघांनाही सजा होऊ शकते आणि त्याच्यामुळे ज्याच्याकडे कुठलाही पुरावा नाही अशा प्रकारचं कृत्य कुठलाही प्राधिकृत अधिकारी करेल हे मला मानत मला योग्य वाटत नाही बघा प्रक्रिया दोन तारखेला जो शासन निर्णय निघाला त्या अनुषंगाने जी प्रक्रिया आजपासनं सुरू होते आहे प्रक्रिया सुरू होते आहे काही लोक म्हणतात की जात वाटप प्रमाणपत्र होणार आहे तसं नाही प्रक्रिया सुरू होते आणि या प्रक्रियेमध्ये जी दोन हजार पूर्वीपासून जी पद्धत सुरू आहे त्या पद्धतीप्रमाणे ज्यांच्याकडे वडील आजोबा पंजोबा किंवा खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रावर कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा या जातीची नोंद असेल आणि त्याच्या नातेवाईकापैकी म्हणजे वडिलोपार्जित वंशावळीतील नातेवाईक कुणाला एखाद्याला कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळालं असेल आणि ज्याच्याजवळ प्रमाणपत्र आहे ती व्यक्ती जर प्रतिज्ञापत्र देत असेल की आमचीही वंशावळ आहे या वंशावळीतील यानुसार हा माझा नातेवाईक आहे आणि माझ्याकडे कुणबी प्रमाणपत्र असल्यामुळे या माझ्या नातेवाईकसुद्धा नातेवाईकातसुद्धा कुणबी किंवा ओबीसीचं प्रमाणपत्र या देण्यात यावं अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट सबमिट केल्यावरच सक्षम प्राधिकरणाकडे तो अर्ज करू शकेल अर्ज केल्यानंतर तो सक्षम प्राधिकारी गाव पातळीवरील तालुका पातळीवरील दोन दोन समित्या आहेत या समित्यात त्यांनी जे काही डॉक्युमेंट सबमिट केले त्याचं व्हेरिफिकेशन करणार आहे आता आधीचा व्हेरिफिकेशन नव्हतं ते व्हेरिफिकेशन करणार आहे त्यांचा अहवाल आल्यानंतर तहसीलदार किंवा जो जो कोणी सक्षम प्राधिकारी असेल तो अंतिम निर्णय घेऊन जर सादर केलेले सर्व डॉक्युमेंट्स हे दोन हजार दोन हजार बारा आणि दोन हजार चोवीसच्या अधिनियमांतर्गत आणि दोन हजार सातच्या शासन निर्णयाप्रमाणे <laughs> योग्य असतील तरच ते प्रमाणपत्र तो निर्गमित करणार आहे आणि त्याच्यामुळे मला तरी याच्यामध्ये अजूनपर्यंत नवीन काही वाटत नाही कारण सरसकट जो मागेल त्याला कुणबी जातीचं प्रमाणपत्र द्या अशा प्रकारचा उल्लेख कोणत्याही अधिनियमात नाही आहे किंवा दोन तारखेला निघालेल्या शासन निर्णयामध्ये सुद्धा नाही आहे नाही नाही आपल्या माध्यमातून मी आमच्या ओबीसी समाजाच्या सर्व स्वयंसेवकांना कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आणि जागृत नागरिकांना ओबीसी समाजाच्या एक आव्हान करी की त्यांनी एक टीम तयार करून तहसील ऑफिसमधनं ही प्रमाणपत्र निर्गमित केले जाते प्रत्येक त तो, तहसील ऑफिसमधून दर आठवड्याला त्यांनी माहिती मागायला पाहिजे की या आठवड्यात कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीची कुणाकुणाला प्रमाणपत्र निर्गमित केली ती यादी घ्यावी त्यांनी जे डॉक्युमेंट सबमिट केले ते डॉक्युमेंट त्यांना मागावे आणि आजकाल माहितीच्या अधिकारामध्ये हे प्रत्येक कागदपत्र देणे अधिकाऱ्याला शक्तीचे असते आणि त्याच्यामध्ये जर त्यांना कुठे डाऊट वाटला तर ते वरच्या अधिकाऱ्याकडे किंवा त्या सक्षम प्राधिकरणाकडे तक्रार करू शकतात आणि जर ते खोटे आढळून आले तर प्रमाणपत्र घेणाऱ्या व्यक्तीसुद्धा सजेची तरतूद आहे आणि प्रमाणपत्र देणाऱ्या व्यक्तीसुद्धा सजेची तरतूद आहे दोघांनाही सजा होऊ शकते आणि त्याच्यामुळे ज्याच्याकडे कुठलाही पुरावा नाही अशा प्रकारचं कृत्य कुठलाही प्राधिकृत अधिकारी करेल हे मला मानत मला योग्य वाटत नाही आणि म्हणून दोन हजार दोन हजार बारा दोन हजार चोवीस आणि दोन हजार सातचा शासन निर्णय याप्रमाणे ज्याच्याकडे वडील आजोबा पंजोबा खापर पंजोबा यांच्या महसुली किंवा शैक्षणिक कागदपत्रामध्ये किंवा न्यायमूर्ती शिंदे समितीने जी काही आणखी कागदपत्रं अधिकृत केलेली आहे पत्रा मदे तसी नो त्या अधिकृत कागदपत्रामध्ये तशी नोंद नाही त्या व्यक्तीला हे प्रमाणपत्र निर्गमित होऊ शकत नाही आणि त्याच्यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागत नाही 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 हे बघा की आज जो प्रत्येक ओबीसी व्यक्तीच्या मनामध्ये ज्या शंका कुशंका निर्माण होत आहे वेगवेगळी वक्तव्य आमच्या ओबीसी नेते मंडळीकडून केली जात आहेत की अशा प्रकारच्या शंका आहे आणि मग सरसकट प्रमाणपत्र निर्गमित होतील हे होतील ते होतील या शंका जर त्यांना दूर करायचे आहे तर त्यांनी नजर ठेवायला पाहिजे शिक्षेची तरतूद आहे ना जर फक्त आपण बोलत राहिलो तर काही होणार नाही त्याच्यामध्ये कृतीसुद्धा सुद्धा असायला पाहिजे आणि तरतूद आहे की आपण तहसीलदाराकडे माहिती मागवू शकतो ती माहिती मिळतात कारण ज्या व्यक्तीला प्रमाणपत्र दिलं ते योग्य आहे की अयोग्य आहे हे त्या गावातली व्यक्ती जेवढ्या चांगल्या पद्धतीने सांगू शकतो गावाच्या बाहेरची व्यक्ती सांगू शकत <coughs> नाही म्हणून प्रत्येक गावातील आणि तालुका स्तरावरील सर्व कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे या कार्यपद्धतीवर लक्ष ठेवून समाजाला न्याय देण्याची त्यांनी काम काम करावं आणि सर्व ओबीसी समाजातील व्यक्तींना दिलासा देण्याचं काम करावं नाही नाही हे बघा मी दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा जे बोलत होतो की खाडाखोड करणं सोपं आहे एखाद्या व्यक्तीने खाडाखोड केली असेल पण ती खाडाखोड हे योग्य आहे की अयोग्य आहे खरी आहे की खोटी आहे तो प्राधिकृत अधिकारी तपासणार आहे ना आणि त्याची दोन ठिकाणी तपासणी होणार आहे एका ठिकाणी नाही पहिली स्टेज जात प्रमाणपत्र मिळवण्याची जात प्रमाणपत्र मिळाल्यावरती कुठे जाणार आहे व्हेरिफिकेशनला व्हॅलिडिटीला व्हॅलिडिटी आता दोन्ही विभाग वेगवेगळे आहे कास्ट सर्टिफिकेट इश्यू करते महसूल अधिकारी आणि व्हॅलिडिटी करतो सामाजिक न्यायाचे अधिकारी दोघांनाही जी काही पद्धत कायद्यामध्ये दिलेली आहे त्या कायद्याच्या प्रमाणित प्रक्रियामध्ये जी काही दिले त्याप्रमाणे कार्य करायचं आहे आणि जर एखाद्या व्यक्तीने अशा प्रकारे अवैध मार्गाचा अवलंब करून ते जात प्रमाणपत्र मिळवलं असेल तर जो व्यक्ती जात प्रमाणपत्र मिळवतो त्या व्यक्तीलासुद्धा सजा आहे आणि जो प्राधिकृत अधिकारी तशा प्रकारचं का सर्टिफिकेट इश्यू करतो निर्गमित करतो त्यालासुद्धा सजेची तरतूद या कायद्यामध्ये दिलेली आहे आणि त्याच्यामुळे अधिकारीसुद्धा अशा प्रकारचं काम करेल याच्यावरती माझा विश्वास नाही माझं म्हणणं काय मी मी तसं म्हणणंच नाही असं मी काय म्हटलं मिळू शकतं खोटे बा लोक खोडताळ करू शकतात करू शकत नाही असं नाही आहे पण ते तशा प्रकारची खोडतोड केल्यावर त्याच्या आधारे त्या व्यक्तीला ते जात प्रमाणपत्र मिळालं का आणि त्याच्यानंतर त्या माहितीच्या आधारे त्या कागदपत्राच्या आधारावर त्याच्या जात प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी झाली का बघा ह्या दोन गोष्टी महत्वाच्या